पटसंख्या घटली, शाळांना ठोकलं टाळं. झेडपी शाळांकडे विद्यार्थ्यांची पाठ. अमरावतीतही बुलढाणा पॅटर्न राबवणार? ग्रामीण विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा कणा असलेल्या जिल्हा परिषद शाळा, याच जिल्हा परिषद शाळांच्या आवारात विद्यार्थ्यांचा किलबिलाट असायचा. मात्र आता जिल्हा परिषद शाळा ओस पडल्यात. अमरावती जिल्हा परिषदेच्या शाळांमधील पटसंख्या घसरल्यानं तब्बल 8 शाळांना टाळं ठोकण्यात आलंय. मात्र विद्यार्थ्यांची पटसंख्या घसरण्याची कारणं काय आहेत ते पाहूया.
2 ते 3 कारणं आम्हाला दिसून येतात. त्याच्यामध्ये एक तर जनन दर कमी होणे हा एक आहे, दुसरा पालकांचा इंग्रजी माध्यमाच्या शाळाकडे असलेला ओढा हा एक आहे. ग्रामीण भागातील पालकांना त्यांच्या पाल्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याची सुविधा शासनानं आता उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर मध्यान्ह भोजन योजना असेल, पाठ्यपुस्तक वाटप योजना असेल आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शासनाच्या राजीव गांधी विद्यार्थी अपघात अनुग्रह अनुदान योजना असेल, या सर्व योजना विद्यार्थ्यांना देऊन जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी यावं आणि त्यांनी दर्जेदार शिक्षण घ्यावं यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत.
मिशन वात्सल्य अभियानाच्या माध्यमातून रस्त्यावरच्या आणि बेघर मुलांसाठी अभियान राबवण्यात येते. मात्र दुसरीकडे 4 वर्षात तब्बल 17,348 विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद शाळेकडे पाठ फिरवली. मात्र फक्त अमरावती विभागात पटसंख्येत कशी घट झाली ते पाहूया. 2021 ते 2023 दरम्यान 6,660 विद्यार्थ्यांची जिल्हा परिषद शाळेकडे पाठ, तर पटसंख्येअभावी 4 शाळांना टाळं ठोकण्यात आलं. 2023 ते 2025 दरम्यान 10,727 विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद शाळा सोडली, तर पटसंख्या कमी असल्यानं 4 शाळा बंद करण्यात आल्या. अमरावती विभागात 4 वर्षात 17,348 विद्यार्थ्यांची घट, तर 8 शाळांना टाळं ठोकलं. विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्यासाठी शिक्षण विभागानं विविध अभियान हाती घेतले, मात्र त्यानंतरही शिक्षण विभाग पटसंख्या वाढवण्यात फेल ठरलाय. त्यामुळेच बुलढाणा जिल्ह्यात 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील 35 शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. त्यामुळे आता शिक्षण विभाग बुलढाणाप्रमाणेच पटसंख्या वाढवण्यात अपयशी ठरलेल्या राज्यातील इतर जिल्ह्यातील शिक्षकांवर कारवाई होणार का, हाच खरा प्रश्न आहे. निलंबनाची कारवाई करून राज्यभर बुलढाणा पॅटर्न राबवणार का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. अमर घटारीसह bureau report, Saam TV news, Amravati.